नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Ulhas Jadhav Maharastra. मित्रांनो, माझी विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ आहे ते पाहत असाल त्यावेळेस माझ्या चॅनल आहे ते तुम्ही सबस्क्राईब आणि ते लाईक करा आणि तुमचं जे मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये आहे ते तुम्ही मेन्शन करू शकता. आपण पाहतोय की दिल्ली या ठिकाणी जे संसदेचं अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये आहे ते महत्त्वपूर्ण अशा विषयावरती आता सरकारकडनं आहे ते डिस्कशन आहे ते चालू झालेलं आहे. जो प्रश्न उत्तराचा तास असतो याच्यामध्ये सत्ताधारी भाजप विरुद्ध <clears throat> जे काही विरोधी पक्ष आहेत संसदेमधले ते सरकारला आहे ते धारेवरती धरण्याचं आहे ते काम चालू झालेलं आहे. त्यापैकीच एक अशी एक व्यक्ती आहे जे पंजाब राज्यामधून आम आदमी पार्टीचे राज्यसभेचे खासदार आहेत, त्यांचं नाव आहे राघव चड्ढा. आता हे राघव चड्ढा आहे ते पंजाबच्या राज्यसभेचे ते खासदार आहेत. संसदेमध्ये ते इतके महत्त्वपूर्ण प्रश्न सध्याला ते मांडत आहेत, त्याचा आदर्श हा बाकीच्या जे काही खासदार आहेत त्यांनी ते घेणं आहे ते गरजेचं आहे. संसदेमध्ये त्यांनी काही दिवसापूर्वी असा एक प्रश्न मांडलेला होता, स्विगी आणि झोमॅटो याच्यामध्ये जे रायडर असतात <clears throat> म्हणजे फूडची डिलिव्हरी जाऊन सर्वसामान्य लोकांना देणारे जे रायडर असतात त्यांना फक्त 10 मिनिटाचा स्पेसिफिकच टाईम आहे ते देण्यात आलेला होता. पण राघव चड्ढांनी त्यांच्यासाठी इथे संसदेमध्ये आवाज उठवला की ती सुद्धा एक पद्धतीची माणसं आहेत, भारतातली जी काही मूलभूत पायाभूत सुविधा आहेत म्हणजे रस्त्यावरती ट्रॅफिक असेल, <clears throat> पाऊस असेल किंवा आणखीन काही रस्त्यावरले जे प्रॉब्लेम असतात त्याच्यामुळं ह्या व्यक्तींना त्या गरजू ज्यांनी काही ऑर्डर मागवलेली आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी एक ठराविक वेळ लागतो, त्यामुळे त्यांची ऑर्डर कॅन्सल होणं किंवा फाईन लागणं अशा पद्धतीचे प्रकार आहे ते होत होते. याच्यासाठी राघव चड्ढांनी अत्यंत महत्त्वपूर्ण असा आवाज या सर्वसामान्यांसाठी ते उचललेला आहे. त्यांच्या महत्त्वपूर्ण विषयावरती कायम चर्चा असते. त्यांनी काही दिवसापूर्वी सांगितलेलं होतं की भारताला सध्याला ते विश्वगुरू असा दर्जा आहे ते जगामधून देण्याचा प्रयत्न आपले विश्वगुरू आहे ते करत आहेत. पण सध्याला हालत अशी आहे की आपण बनण्याचा प्रयत्न करतोय विश्वगुरू, पण प्रत्यक्षामध्ये भारताची जी हालत आहे युवा लोकांची किंवा शेतकऱ्यांची ते फक्त आहे ते टॅक्स गुरु अशी आहे. म्हणजे फक्त प्रचंड असा टॅक्स भारतीय जनतेकडनं आहे ते वसूल आहे ते करण्यात येतोय, पण त्याच्याबाबतच्या ज्या सुविधा आहेत त्या जनतेला आहे ते ठामपणे मिळत नाहीत. त्यांनी एकच दिवसापूर्वी म्हणजे कालच एक संसदेमध्ये असा प्रश्न मांडला की जर एखाद्या प्रायव्हेट कंपनीमध्ये एखाद्या एम्प्लॉईचा जर परफॉर्मन्स व्यवस्थित नसेल तर त्याला त्या कंपनीमधून बाहेर काढण्यात येतं परफॉर्मन्स बेसवरती. तसेच आपण जे लोकप्रतिनिधी निवडतोय, आमदार असतील, खासदार असतील, यांनासुद्धा जर हे चांगल्या पद्धतीनं काम करत नसतील तर यांनासुद्धा बाहेर वापस बोलवण्याचा राईट टू रिकॉल अशा पद्धतीचा मुद्दा त्यांनी संसदेत आहे ते मांडलेला आहे. ह्या मुद्द्याला सत्ताधारी पक्षाने तर काही विशेष असं लक्ष नाही दिलं, पण त्यांनी किती एक चांगल्या पद्धतीचा मुद्दा मांडलेला आहे. आमदार खासदार त्यांची काही 5 वर्ष ते 6 वर्षामध्ये हजारो करोडोंची प्रॉपर्टी होते, पण ज्या कामासाठी ते निवडले जातात मुळात तेच काम ते चांगल्या पद्धतीने आहे ते करत नाहीत. राघव चड्ढांनी अत्यंत योग्य असा मुद्दा आहे ते मांडलेला आहे. त्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न मांडलेले आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडलेले आहेत, असंघटित क्षेत्रातले जे कामगार आहेत जे प्रायव्हेट कंपनीमध्ये ते काम करतात, झोमॅटो, स्विगी यांचेसुद्धा त्यांनी ते महत्त्वपूर्ण असे प्रश्न मांडलेले आहेत. भारताची हालत आहे की प्रचंड असा टॅक्सच जनतेकडनं आहे ते कायम स्वरूपात आहे ते वसूल आहे ते करण्यात येतो. ही अत्यंत चुकीची अशी गोष्ट आहे. म्हणजे एखादं लहान मूल जेव्हा एखाद्या स्त्रीची डिलिव्हरी होते तेव्हा तिच्या दवाखान्यापासून त्या मुलाच्या पहिल्या वाढदिवसापर्यंत, शाळेपर्यंत, कॉलेजपर्यंत, शिक्षणापर्यंत प्रचंड असा टॅक्स सरकारकडनं आहे ते वसूल करण्यात येतो. याला कुठेतरी एक पायबंद व्हावा किंवा लिमिटेड टॅक्स आहे ते जनतेला मिळत जावा. विमानतळाचे त्यांनी महत्त्वाचे प्रश्न मांडलेले होते की विमानतळावर इतकी प्रचंड अशी महागाई करून टाकलेली आहे की सुविधा हे युगांडा, रवांडा, सोमालियासारख्या देशासारख्या मिळतात आणि टॅक्स मात्र अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया अशा प्रचंड प्रगत देशासारखा लावला जातो. हे कुठंतरी जनतेची हेळसांड आहे ते थांबवणं गरजेचं आहे. याच्यासाठी ते संसदेमध्ये प्रयत्न करत आहेत. माझी विनंती आहे की या व्हिडिओनंतर तुमचं जे मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये ते मेन्शन करा. धन्यवाद.